नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prashala या आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण जो सायन्सचा पार्ट आज पाहणार आहोत तो खूप महत्वाचा आहे, इम्पॉर्टंट असा आहे. त्याच्यामध्ये काय पाहणार आहोत आपण? किंगडम ॲनिमालिया. त्या ॲनिमालिया मधलं काय आहे की कॉर्डेट्स, नोटोकॉर्ड्स ज्यांचा पाठीच्या ह्याच्यामध्ये असतो अशा ह्याच्यामधला क्लास पाहणार आहोत. क्लास स्पीसेस किंवा पायसेस ज्याला म्हणतो आपण तो म्हणजे मत्स्य प्राणीवर्ग. आता हा प्राणीवर्ग काय असतं, त्याच्यामध्ये ब्लड म्हणजे आपल्या रक्ताच्या संबंधातल्या ब्लड सर्क्युलेशन तसं कसं होतं, रक्ताभिसरण कसं होतं आणि बाकीच्या त्याच्या बॉडीच्या बाबतच्या सर्व इन्फॉर्मेशन आपण ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. पहा सुरुवातीला हे प्राणी शीतरक्ती, ज्या शब्दाला मी अंडरलाईन करतोय ते शब्द खूप लक्षात ठेवायचे, ते महत्वाचे शब्द आहेत. पहा, हे प्राणी शीतरक्ती आणि समुद्राच्या पाण्यात किंवा गोड्या पाण्यात आढळणारे कसले प्राणी? ते जलचर आहेत. ते प्राणी कसले आहेत? जलचर प्राणी आहेत. पहा म्हणजे काय की फर्स्ट स्टेटमेंट मध्ये तीन शब्द आपल्याला खूप महत्वाचे आहेत. एक म्हणजे शीतरक्ती आहेत, ते पहा समुद्राच्या पाण्यात म्हणजे खारे पाणी असतं, खारं पाणी म्हणतो आपण ज्याला, आणि किंवा गोड पाणी ह्याच्यामध्ये राहतात. आणि थर्ड आहे जलचर आहेत ते, बरोबर. पहा पुढे आता पाण्याचा प्रतिरोध कमीत कमी होण्यासाठी ह्यांचे शरीर दोन्ही टोकांना निमुळते असते. पहा हे शरीराचं टोक आणि हा भाग असेल किंवा हा भाग असेल किंवा हा पार्ट जरी कन्सिडर केला तुम्ही, पहा कसे हे निमुळत होत गेलेले. पहा पहा म्हणजे हा भाग आणि हा पूर्ण भाग हा काय तर शरीर काय होत गेले, निमुळत होत गेले. त्याच्यामुळं पाण्याचा प्रतिरोध कसा होणार ह्यांना कमीत कमी होणार आहे. पहा दोन्ही टोकांना निमुळते असते. पहा दोन्ही टोकांना निमुळते असते. झाले दोन महत्वाचे पॉईंट. ठीक आहे. बा प्रतिरोध कमी करण्यासाठी दोन्ही टोकांना शरीर कसं असतं, निमुळतं असतं. आता तिसरा पॉईंट, ह्यांना पोहण्यासाठी आपल्याला काय असतो, ज्यावेळेस माणूस पोहतो आपण काय करतो, हात आणि पाय करतो आपले हलवतो. पहा मग हे काय करत असतील, ह्यांना पोहण्यासाठी युग्मित व अयुग्मित पर असतात. युग्मित व अयुग्मित पर असतात. पुच्छ पराचा उपयोग पोहत असताना दिशा बदलण्यासाठी होतो. आता पुच्छ पर कुठे पहा, हा पहा, हा पुच्छ पर आहे तो काय करतो तर त्यांची दिशा बदलतो. म्हणजे त्यांना कोणत्या डायरेक्शनला जायचंय त्या डायरेक्शन आपण पाहिलं बा की पाण्यामध्ये जर तुम्ही हे करत असाल तर खाली जर स्पीड बोटच्या ह्याच्यामध्ये असेल तर स्टेअरिंग पहा कशी वळवली जाते, किंवा बॅक साईडला जर काय असेल त्याच्या पॉवर स्टेअरिंग लावलेली असेल मोटरची, तर ते मोटर ज्या डायरेक्शनला वळवली जाते त्याच्या अपोजिट डायरेक्शनला काय जाते, बोट जाते. तसं पण त्याच्या पुच्छपराचं काम चालतं, म्हणजे ते डायरेक्शन देण्याचं काम करतात. तर जे अयुग्मित आणि युग्मित पर असतात ते कशासाठी मदत करतात, तर पोहण्यासाठी मदत करतात. पहा, ह्यांचे बाह्य कंकाल खवल्यांच्या स्वरूपात असते. जर घरी मासे खात असाल, कधी मासे आणले तर माशांचे खवले असतात पहा, ते बारकाईने निरीक्षण करा तुम्ही. तर त्याच्यावरचे खवले मार्केटमधून जर आलेला असेल मासा तर काय करतात, ते खवले काढून दिलेले असतात, स्वच्छ करून आलेला असेल. जर नसेल, तुम्ही घरी तुमच्या शेतामध्ये नदी नाल्यामध्ये जर पकडलेला असेल तर त्याच्यावरती अंगावरती काय असतात, खवले असतात. म्हणून काय दिले पहा, ह्यांचे बाह्य कंकाल खवल्यांच्या स्वरूपात असते, तर अंतकंकाल कसे असतं, कास्तिमय किंवा अस्थिमय असते. पहा, दोन्ही शब्द आहेत पहा इथं, कास्तिमय किंवा अस्थिमय, म्हणजे कार्टिलेज असू शकतं किंवा बोनच्या स्वरूपामध्ये असू शकतं. पुढे पहा, शोषण. आता जे मासे आहेत ते शोषण कशाद्वारे करतात, कल्ल्याद्वारे. आता जर मासा आणल्यानंतर इथं असा काय असतो, त्याचा कल्ला असतो आणि त्याच्यामध्ये आतमध्ये कल्ल्याच्या आतमध्ये एकावर एक लेअर ठेवलेले असतात त्याचे. उदाहरणार्थ आता ह्या जो मत्स्य प्राणी वर्ग आहे ह्याच्यामध्ये उदाहरणं कोणती पहा, रोहू, पापलेट, खूप महाग मासा आहे पहा हे. आता सिल्वर पॉम्फ्रेट ज्याला म्हणतो आपण, तो महाराष्ट्राचा आपण काय केलेला आहे, ॲक्वाटिक ॲनिमलच्या ह्याच्या स्वरूपामध्ये काय केलेला आहे, थोडासा दर्जा देण्यात आलेला आहे. पहा, समुद्र घोडा, shark, electric ray, sting ray इत्यादी ह्याची उदाहरणं आहेत पहा. म्हणजे मत्स्य प्राणी वर्ग जो आहे, बरोबर, मत्स्य प्राणी वर्ग जो आहे त्याच्यामध्ये काय पाहिलं आपण, तर त्याची वैशिष्ट्ये पाहिलेली आहेत. ठीक आहे, काय वैशिष्ट्ये पाहिली होती आपण पहा, हे प्राणी कसे असतात, शीतरक्त असतात, बरोबर. दुसरं, खाऱ्या पाण्यात राहतात किंवा गोड्या पाण्यात राहतात आणि ते जलचर आहेत. झाले 3 पॉईंट आपले. पुढचा पहा आता, हे काय, ह्यांना प्रतिरोध कमी करण्यासाठी ह्यांच्या दोन्ही टोकाला शरीर कसं असतं, निमुळतं आहे. पहा, शरीर कसं असतंय, निमुळतं असतं. थर्ड पहा, युग्मित आणि अयुग्मित ह्यांना काय असतात, पर दिलेले असतात. ते कशासाठी, तर पोहण्यासाठी. पहा, हा इथला पार्श्वपर आहे, इथला वक्षपर आहे आणि हा इथला पृष्ठपर आहे. मात्र पुच्छपर जो असतो पहा, पुच्छपर असतो पोहताना दिशा देण्यासाठी. ठीक आहे, आता पहा, बाह्य कंकाल खवले असतात, तर अंतकंकाल काय असतं, कास्तिमय किंवा अस्थिमय असतं. पहा, हे महत्त्वाचे शब्द फक्त लक्षात ठेवायचं. त्याच्यावरून काय होतं की प्रश्न जरी ऑब्जेक्टिव्ह आला तरी आपल्याला लिहिता येतं, आणि जरी डिस्क्रिप्टिव्ह आला काय की मत्स्य प्राणी वर्गाचे वैशिष्ट्य सांगा, तर तुम्ही लिहू शकता काय की वैशिष्ट्य काय, हे प्राणी शीतरक्ती असतात, एक वाक्य झालं.
गोड्या किंवा खाऱ्या पाण्यामध्ये राहतात आणि ते जलचर असतात. हे दुसरं वाक्य झालं. तिसरं वाक्य तुम्ही सांगा, पुच्छपाराचा वापर पोहताना दिशा ठरवण्यासाठी होतो किंवा दिशा बदलण्यासाठी होतो. बाह्य कंकाल हे खवल्यांचे असते, अंत्यकंकाल हे अस्थिमय किंवा कास्तिमय असते. ठीक आहे. आणि नंतर काय तर शोषण कल्ल्याद्वारे होते आणि त्यांची उदाहरणं 1 ते 2 उदाहरणं लिहायची. मग त्या उदाहरणामध्ये तुम्ही रोहू, कटला आपल्याला माहिती आहेत, मग लिहा, लक्षात ठेवा, रोहू असेल, पापलेट असेल, समुद्री घोडा आहे, शार्क आहे, इलेक्ट्रिक रे आहे आणि स्टिंग रे आहे. तर अशा प्रकारे काय पाहिलेलं आपण, हा मत्स्य प्राणी वर्ग पाहिलेला आहे. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आणि पूर्ण सिलेबसचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर Prashala ॲप्लिकेशन डाउनलोड करा. Prashala ॲप्लिकेशनमध्ये ह्याचे खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ डिटेल्समध्ये आपण काय केलेलं, अपलोड केलेलं आहे. तर ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ॲप डाउनलोड करायचं आणि व्हिडिओ एका सबस्क्रिप्शनमध्ये अनलिमिटेड वेळेस पाहिजे. Thank you.